नवी मुंबईतील एपीएमसी फळबाजारात कच्च्या बदामाची आवक सुरू झाली आहे. काश्मीरमधून येणाऱ्या या कच्च्या बदामाला बाजारपेठेत मोठी मागणी आहे. 250 ते 300 रुपये प्रति किलोने या बदामाची विक्री होते आहे. नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये या बदामाची 10 ते 15 गुणी आवक झाली आहे. कच्च्या बदामाचा हंगाम केवळ 3 महिने असल्याने ग्राहकांची या बदाम खरेदीला पसंती मिळत आहे. काश्मीरसारख्या थंड प्रदेशातून याची आवक होत असल्याने दर वाढतच राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
मार्केटमध्ये कच्च्या बदामची आवक झालेली आहे, कुठून येते, काय भाव आहे?
हे काश्मीरवरून येते. 4 किलो 1000 रुपये विकलं जाते आणि 4-4 किलोचं पाकिटच बनलं जाते आणि ते 1 किलोचं पाकिट येते बनवून, तर ते 300, 250, 220 असं विकलं जाते. ते 1 किलोचं पाकिट पण येते.
कुठून येते?
हे काश्मीरवरून येते. 3 महिन्याची सीझन असते, 3 महिने असते फक्त हे.
आता सध्या कसा बाजार आहे?
आता 1000 रुपये 4 किलो बाजार आहे.
कोण ग्राहक खरीदतात हे?
गिराक आता हे जास्त जिथं विकलं जाते, आता भैया लोक भरपूर घेऊन जातात. जे गुजराती एरिया विकतात ते भरपूर घेऊन जातात.
आज किती आवक झालेली आहे?
आज 4 गोणी विकली गेली.
आज मार्केटमध्ये किती आवक झाली?
याची आवक लईत लय 10-12 गोणी आले असतील आज.
पुढे काय याचे भाव वाढू शकतो का काय?
नाही नाही नाही, 800 रुपये लास्ट लास्ट 800 रुपये विकलं जात आहे 4 किलो.
याची डिमांड कशी आहे?
डिमांड गिराकाची चांगली आहे.
तुमचं नाव?
बजरंग कटके.
Loknayak news.